नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात S D news fourteen. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातही करण्यात आला अयोध्या राम मंदिराचा देखावा. समस्त भारतभर प्रभू रामचंद्राचा प्राण प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने काल अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील सौ चंदाताई रामप्रसाद जाजू व जाजू परिवार यांच्या वतीने आयोजित केलेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातही अयोध्या नगरीचा देखावा करण्यात आला होता. यात महिलांनी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची वेशभूषा साकारून कार्यक्रमासाठी येत असलेल्या महिलांना हळदी कुंकू लावत, आयवाचं लेणं देऊन, तिळगुळ देत मोठ्या उत्साहात रामलल्लाच्या प्रतिष्ठापन सोहळ्याचा आनंद उत्सव साजरा केलाय. एस डी न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.